धापेवाडा हे विदर्भातील पंढरपूर समजलं जाते. तिथे आम्ही काल दर्शनाला गेलोत. पावसाचं वातावरण, बारीक रिमझिम पाऊस सुरू असलेला, असं हे प्रसन्न वातावरण मनाला प्रसन्नता देत होतं. तिथे पोहोचताच प्रचंड प्रमाणात भाविक तिथे पहाटे चार वाजेपासून आधीच हजर होते. लहान मुलांना कडेवर घेऊन तासनतास चेहऱ्यावर हास्य ठेवीत भक्तगण विठ्ठलाच्या दर्शनाला निघालेत व तासनतास रांगेत उभे होते. अभंग कीर्तनाच्या आवाजामध्ये भाविकही तल्लीन होऊन नाचत होते. असं हे नदीकिनारी वसलेलं विठ्ठल मंदिर जणू पंढरपुराचीच आठवण करवतो आहे किंवा त्याचं दर्शन करवतो आहे असं प्रत्येक भक्ताला जाणवत होतं. अशाप्रमाणे दीड वाजेपासून तर साडेसहा वाजेपर्यंत रांगेत उभे राहिल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही रात्री आठ वाजता परतीच्या प्रवासाला निघालोत.